नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल गावडे, मोहोळ तालुका मोहोळ. पंढरपूर तालुक्यातील पुळूज या गावी प्राणघातक शस्त्रांचा हल्ला करून खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी दिनांक 7/4/2024 रोजी पुळूज गावातील 6 लोकांविरुद्ध FIR दाखल झाला होता पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे. त्यानुसार सदर गुन्ह्यातील 3 आरोपी महादेव शेंडगे, अण्णासाहेब शेंडगे व नवनाथ खरात हे त्याच दिवशी अटक झाले होते व अनुक्रमे 13 तारखेला परत प्रशांत उर्फ परशुराम होनकळस हे देखील अटक झाले होते. त्यानुसार माननीय न्यायालयाने त्यांना त्यांचा PCRचा कालावधी संपल्यानंतर MCR मध्ये आले होते आणि MCR मध्ये आल्यानंतर पंढरपूर जिल्हा न्यायाधीश श्री लंबे साहेब यांच्या कोर्टामध्ये सदर आरोपींना जामीन मिळण्यासाठीचा अर्ज दाखल केलेला होता. त्या अर्जाचा दिनांक 2/5/2024 रोजी निकाल झालेला असून सदर जामीन अर्ज हे मंजूर करण्यात आलेले आहेत. 307, 326, 324 व इतर असे वगैरे सेक्शन लागून गंभीर स्वरूपाचा असा गुन्हा दाखल झाला होता व या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामधून यातील आरोपी नंबर 3 अण्णासाहेब प्रभाकर शेंडगे, आरोपी नंबर 5 नवनाथ खरात व आरोपी नंबर 6 परशुराम होनकळस यांचा jamin manjur झालेला आहे. व ही सर्व काम पाहत असताना माझे सहकारी Shri advocate Kailas Naik sir, advocate Manoj Gawade साहेब, ॲडव्होकेट आकाश कापुरे साहेब, अक्षय राऊत साहेब व ॲडव्होकेट शुभम मोठे साहेब या सर्वांनी मिळून सदर प्रकरणाचे काम पाहिले व सदर आरोपींची जामिनावर मुक्तता झालेली आहे. धन्यवाद.